समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
मुलींना मोफत उच्च शिक्षणाच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करा. मुलींनी उच्च शिक्षण घ्यावं व स्वतःच्या पायावर उभं राहावं या महत्त्वपूर्ण हेतूने महाराष्ट्र शासनाने दिनांक 8 जुलै 2024 रोजी मुलींना उच्च शिक्षण मोफतचा शासन निर्णय जाहीर केला. परंतु आज तागायत या शासन निर्णयाची कोणत्याही शिक्षण संस्थेमध्ये अंमलबजावणी केली जात नाही. महाराष्ट्र राज्यामध्ये बहुसंख्येने मोलमजुरी करणारा पालक आपल्या मुलीने उच्च शिक्षण घ्यावे याकरता तो मेहनत घेत आहे. परंतु उच्च शिक्षणाची फी जास्त असल्यामुळे गरिबांच्या मुली शिक्षणापासून वंचित आहेत. परंतु सदरच्या शासन निर्णयामुळे गरीब पालकांना दिलासा मिळाला आहे. सदरच्या शासन निर्णयामध्ये ज्यांचे उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थ्यांना शैक्षणिक व परीक्षा शुल्कमध्ये 100% माफ करण्यात आल्याचे सांगितले आहे. तसा शासन निर्णय पारित महाराष्ट्र राज्य शासनाने केलेला आहे. महाराष्ट्र राज्यातील शासकीय विद्यालय, अनुदानित व विनाअनुदानित महाविद्यालय, अंशतः अनुदानित व तंत्रनिकेतन, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिनेत्री स्वयं अर्थसहाय्यक विद्यापीठे वगळून तसेच सार्वजनिक विद्यापीठाचे अंतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामधील मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमास शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबवण्यात येणाऱ्या केंद्रभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे विद्यापीठाचे अंतर्गत येणाऱ्या उपकेंद्रांमधील मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमास शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबवण्यात येणाऱ्या केंद्रभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेशित विद्यार्थिनीपैकी ज्या मुलींच्या कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न 8 लाख किंवा त्यापेक्षा कमी असलेल्या मुलींचे वसतिगृह, शैक्षणिक शुल्क आणि परीक्षा शुल्क घेण्यात येऊ नयेत. जर विद्यापीठ महाविद्यालयाने शिक्षण शुल्क, परीक्षा शुल्क घेतले तर त्यांच्याकडे कारवाई करावी, अशा सूचना उच्च तंत्र शिक्षण मंत्री यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. तसेच स्थानिक वृत्तपत्रातून आणि वृत्तवाहिन्यांवरून प्रसिद्धही झाले आहे. असे असतानाही शासन निर्णय आज तागायत अंमलबजावणी दिसत नाही व सदरच्या शासन निर्णयाला सर्व शैक्षणिक संस्थाने केराची टोपली दाखवलेली असल्याचे निदर्शनास येते. तरी मुलींसाठी उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग व कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विभाग या विभागांच्या अधिपत्याखाली शैक्षणिक संस्थांद्वारे राबवल्या जाणाऱ्या व्यावसायिक शिक्षण हे 100% मोफत देण्याचे शासन निर्णय GRची ताबडतोब अंमलबजावणी करावी. तरी हा सदरचा शासन निर्णय त्वरित सर्व राज्यातील शैक्षणिक संस्थांना लागू करावा, अन्यथा आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर संविधानिक मार्गाने आंदोलन उभे केले जाईल. यावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास व काही अनुचित प्रकार घडल्यास त्यास महाराष्ट्र शासन आणि प्रशासन जबाबदार असेल, असा इशारा वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन यांनी विभागीय सहसंचालक सो उच्च शिक्षण महाराष्ट्र राज्य उपविभागीय कार्यालय कोल्हापूर यांना निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्ष कल्पनाताई शेंडगे, स्वप्नालीताई घाटगे, जिल्हा महासचिव अनिल मोरेसर, अशोक कांबळे, सोयल खान, असलम मुल्ला, सुभाष पाटील, संदीप कांबळे, बंदेनवाज राजरतन, युवराज कांबळे, जयदीप जगदाळे, शिवकुमार वाली, राजू शिरिगिरी, इसाक सुतार, जावेद आलासे, संगप्पा शिंदे यांच्याबरोबर बांधकाम कामगार आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.